नमस्कार, Swati's Kitchenमध्ये आपले स्वागत आहे. आजची रेसिपी आहे कच्च्या कैरीचं लोणचं. साखर घालून उन्हामध्ये बनवलेलं पाकातलं लोणचं आहे. हे लोणचं उपासाला देखील चालते. चला तर पाहूया कसं बनवायचं. 3 कैऱ्या मोठ्या आकाराच्या घेतल्या आहे. स्वच्छ पाण्याने धुवून पुसून घेतल्या आहे. वरचा भाग कैरीचा काढून घ्यायचा आणि शिलणीने पूर्ण साल काढून घ्यायची. अशा पद्धतीने मी पूर्ण तिन्ही कैरीची साल काढून घेतलेली आहे. कैरीची साल काढून घेतल्यानंतर चाकूच्या साहाय्याने मोठे मोठे काप करायचे. या पद्धतीने काप करून घ्यायचे पूर्ण. असे काप केल्यानंतर जी घुई उरते ती घुई फेकून न देता उन्हामध्ये वाळवायची. जेव्हा आपण डाळभाजी किंवा फोडणीचं वरण बनवतो त्यामध्ये या घुईचा यूज करायचा. आणि आता ज्या फोडी केलेल्या आहे त्याचं लोणचं पाहूया. असेच काप तिन्हीही कैरीचे करायचे. काप केल्यानंतर एक एक छोटे छोटे भाग घेऊन त्याचे बारीक बारीक काप करून घ्यायचे. सुरुवातीला लांब आकार आणि मग आडवे घेऊन छान असे चौकोन चौकोन आकारात कापून घ्यायचे. बारीक यासाठी करायचे की लवकर लोणचं मुरते. असे मी तिन्ही कैरीचे काप करून घेतले आहे बारीक. लोणचं घालण्यासाठी लागणारे साहित्य: 2 वाट्या साखर घेतली आहे, 2 चमचे तिखट आणि 2 चमचे मीठ घेतलेलं आहे. आता एका पातेल्यामध्ये लोणचं घालते आहे. ज्या बारीक फोडी केल्या आहे त्या पूर्ण घालायच्या. कैरी आंबट गोड कशी आहे बघून तुम्ही मीठ घालू शकता. साखर घालते आहे, तिखट, हे छान मिक्स करायचं. हळद यासाठी घातली नाही की हे लोणचं उपवासाला चालते. हळद पण घालून तुम्ही हे लोणचं बनवू शकता. आता लोणचं मी काचेच्या भरणीत भरते आहे. काचेची भरणी स्वच्छ धुवून उन्हामध्ये वाळत घातली होती. आता पूर्ण लोणचं मी भरणीत भरून घेतलेलं आहे. भरणी पूर्णपणे भरलेली आहे. अशी आपली भरणी फुल झाल्यानंतर झाकण लावून घेते आहे. जरी आपल्याला हे लोणचं पूर्ण भरणीभर दिसत आहे, उन्हात जेव्हा ठेवू त्या साखरेचा पाक बनते. लोणच्याची बरणी मी उन्हामध्ये रोज 8 ते 10 दिवस ठेवली. लोणच्यामध्ये छान पाक तयार झाला आणि लोणचं छान रसरशीत तयार झालेलं आहे. गोड आंबट चवीचं छान आपलं लोणचं तयार झालेलं आहे. जितकं तुम्ही जास्त उन्हात ठेवाल तितकं छान लोणचं बनेल. आता मी बरणीतून काढून दाखवते लोणचं कसं तयार झालेलं आहे.
असं छान आपल्या लोणच्याला पाक तयार झालेला आहे. जितके जास्त दिवस होतील तितके ते अजून लोणचं मुरते आणि खायला खूप छान टेस्टी लागते. करून पहा आणि कमेंट सेक्शनमध्ये सांगा कसं बनलं आहे. लोणच्याची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसोबत. वेळात वेळ काढून रेसिपी बघण्याबद्दल धन्यवाद.